हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग यावेळेत 10:30-11 वाजले असतील, मी तितकं पाहिलेलं नाही. सकाळपासून नुसतीच घाई गडबड आहे. मला ताईकडे जायचं होतं आणि ही कामं ती कामं, नुसती आपली कामं, नुसता कामाचा गोंधळ असतो, तसं झालेलं आहे. जसं मॉर्निंगची कामं आवरली, दिनेशचं आवरून दिलं, मॉर्निंगची कामं आवरली, देवपूजा झाली, नंतर कंटिन्यू कामं, जितकं सांगितलं तितकं <laughs> कमी असतं आपलं घरचं लेडीचं असं असतं ना. तर सगळी कामं आवरजेपर्यंत 11 तर वाजलेच आहेत आता. तर असो, आता मी निघाले फायनली घरातनं. तर हे यांचा तर 2-3 वेळा फोन आला की लवकर निघ तू, लवकर निघ, तुझं आवरतच नाही, 10 वाजता निघायचं होतं, तुला 11 वाजवलं चालू होतं. तर असो, हे पण कुठे लवकर आले, आत्ता आलेले आहेत. आल्यानंतर जेवणं खाणं करायला आणि बोलायला अर्धा तास गेला. मग नंतर आता आम्ही जायला निघालेलो आहोत आणि यांना येता येता गॅरेजमध्ये सोडायचं होतं, म्हणजे कार घेऊन आले आणि पायी पायी कुठे जाणार, मग आम्ही याच रस्त्यानं जाणार होतो. तर म्हटलं गॅरेजमध्ये हे उतरलेले आहेत, आम्ही निघालेलो आहोत पुढं. आणि डिझेल घालायचं होतं आणि एक डिझेल पंप, म्हणजे काय म्हणतात त्याला, पेट्रोल पंप बंद होतं ते. मग आम्ही दुसऱ्या पेट्रोल पंपवर गेलो आणि डिझेल भरून घेतलेलं आहे आणि आता आम्ही जात आहोत. आता कुठंही थांबणार नाही, नॉनस्टॉप कार चालणार आहे. दीपक म्हणजे दीपकला म्हटलं की ड्रायव्हिंग थोडंसं निवांत कर, पण मुलांना खूप घाई गडबड असते. हे म्हणत होते निवांत निवांत जा, 2 तास लागले, 3 तास लागले, काय हरकत नाही, तरी पण तुझ्या मम्मीला म्हणलेलं होतं मी घरातनं लवकर निघा, 2-3 तास तुम्ही आरामात रस्त्यानं राहा असं म्हणत होते. तरी पण दीपकला खूप घाई गडबड असते कार चालवण्याची, कितीही सांगा तुम्ही. मी म्हणलं निवांत निवांत चल बाळा, तरी पण म्हणत होता मम्मी समोर कोणी नाही आहे, तरी पण निवांत का चालू मी, असं जाऊ नये स्पीडमध्ये, समोर कोणी नाही, म्हणजे दुपारच्या वेळी तितकं नसतं, पण येत्या वेळेस ना जनावरं तितकेच आणि तितकंच ट्रॅफिक असणार आहे. तर असं यावेळी थोडंसं रोडवर कोणी नाही आहे, एकदम सुमसाम पडलेली आहे. म्हणजे एक तासाला एक व्यक्ती येत आहे. म्हणजे गावाकडचा रस्ता असंच असतो ना, म्हणजे सिटीला वगैरे जायचं म्हणजे की खूप ट्रॅफिक असतं आणि रोडचं काम पण चालू आहे. बघावं तिकडं ट्रॅक्टर थांबलेले आहेत, काय ते लारी टिप्पर, नंतर ते काय बुलडोजर, हां ते रोड बनवायचं, ते सगळे थांबलेले होते. म्हणजे कुठं कुठं रोडचं काम आणखीन चालू आहे. आणि हे आहे नदी, म्हणजे मोठं धरण बांधलेलं आहे, पाणी साठवलेलं आहे तिकडच्या साईडला आणि इकडच्या साईडला पाणीच नाही आहे. तर ते बघत बघत आम्ही मस्त एन्जॉय घेत जात आहोत. दररोज तीच घरची कामं, कंटिन्यू कामं करत राहा. आपण कधीतरी बाहेर निघालो ना, हे फ्रेश हवा, हे सगळं वातावरण बघून खूप छान आणि फ्रेश वाटतं. आणि कधी आधीमध्ये आपल्याला घरातनं बाहेर निघालंच पाहिजे, एन्जॉय केलंच पाहिजे. तीच घरकामं तीच घरकामं नकोसे वाटतात. तर असो, आम्ही जात आहोत, मस्त हिरवळ वातावरण, थंड थंड हवा, खूप छान वाटत आहे, खूप एन्जॉय होत आहे. आणि आता गावाच्या रस्त्याला आम्ही लागलो आहोत. आणि इथं बघू शकता खूप सारी हरणं आहेत. काय झालेलं ना, 2 हरणं इकडच्या साईडला गेलेत रोडच्या पलीकड, म्हणजे पलीकडच्या शेतामध्ये, आणि बाकीच्या इकडच्या साईडला, तर त्यांनाच बघत आहेत. जसं गाड्या जात आहेत ना तसं ते तिथंच थांबलेले आहेत. भीती म्हणजे भीती आहे त्यांना.
त्यामुळे तिथंच थांबलेले आहेत. नंतर आम्ही आल्यानंतर ते गेलेले होते. तर असो आम्ही फायनली आलेलो आहेत ताईकडे, म्हणजे ननंदबाईच्या घरी आलेलो आहोत. आल्यानंतर अगोदर मी इकडे ताईच्या सासूबाई बसलेले आहेत म्हणजे माय, तर त्यांना बोलत बसलेली होते. नंतर चहा वगैरे आमचा झालेला आहे. आणि ताई काय करत होत्या तर या यांच्याच गोंधळामध्ये, जसं आपण आपल्या घरी बिझी असतो ना तसंच ताई याच्यापर्यंत कुठल्या तरी कामात बिझीच असतात. आपली घरकामं अशीच असतात ना, महिलांच्या प्रत्येक ताईची अवस्था अशीच आहे की आपण प्रत्येक वेळी कुठल्या तरी कुठल्या कुठल्या तरी कुठल्या कामात असतो, फ्री असं राहणं कठीण आहे. तर ताईनं सकाळी स्वयंपाक केलेला होता. आम्ही यायचं म्हणजे कसं आता यांना शेताकडे जायचं असतं, तरी पण आम्ही येणार होतो म्हणून वेट करत बसलेल्या होत्या. आता भाजी बनवायची आहे, वरण बनवायचं आहे, म्हणजे कुकरला डाळ लावून ठेवलेली आहे यांनी. आणि ताईच्या आवडीचं उडदाचं वरण, ताईला उडदाचं वरण असो, उडदाची मोकळा असो, काही उडदाची भाजी खूप आवडते. तर एका डब्यामध्ये थोडीशी उडदाची डाळ आणि एका डब्यामध्ये तुरीची डाळ अशी लावलेली होती. तर दोन्ही डाळी शिजून तयार आहेत. आता फक्त वरण बनवायचं आहे, भाजीमध्ये वांगं बनणार आहे. तर ताईकडे वांग्याची भाजी बनवत आहेत. वांगी उभे कट करून म्हणजे जे भरलं वांग असतं ना तशा प्रकारे भाजी करणार आहे. तर कट करून पाण्यात घालून ठेवलेलं आहे. आणि आम्ही येत्या वेळेस खायला काय आणलं तर म्हैसूर पाक ताईला आवडतं, तर दोन प्रकारचे म्हैसूर पाक आणलेले होते. माईला दिलं, ताईला दिलेले आहे, खाल्लेले आहेत. आता नंबर तिळगुळ द्यायचा, तर अगोदर मी माईला तिळगुळ दिलेला आहे आणि माय पण मला खाऊ घालत आहेत. अगोदर माईच्या पाया पडते, माय तेच म्हणत आहेत अगोदर तू खा नंतर पाया पड. नाही, अगोदर मी पाया पडलेले आहेत, आशीर्वाद घेतलेला आहे यांचा. आणि माईची तब्येत ठीक आहे, म्हणजे जसं अगोदर मी आलेली होती यांना बोलण्यासाठी, ऑपरेशन झालेलं होतं पायाला, म्हणजे त्यावेळी 2-3 एरजऱ्या झाल्या आमच्या आणि व्हिडिओ पण शेअर केलेला आहे. नाही बघितलं तर आताही बघू शकता. म्हणजे माईला काय झालेलं होतं, ऑपरेशन झालेलं होतं, पण आता बऱ्यापैकी ठीकठाक आहे. म्हणजे हातात काठी घेऊन चालत आहेत. अगोदर ते होतं ना, ते काय म्हणतात, 4 पायाचं असतं बघा, <laughs> काय म्हणतात मला म्हणता येत नाही आता, यावेळी लक्षातच येत नाही आहे. आता ते सोडलेलं आहे, फक्त हातात काठी घेऊन टेकत टेकत चालत आहे, थोडंसं व्यवस्थित झालेलं आहे. तर माईला तिळगुळ दिलं, पाया पडलेले आहेत. आता ताईला पण मी तिळगुळ दिलेला आहे, ताईने मला खाऊ घातलेला आहे. म्हणजे तिळगुळ खावा, गोड गोड बोला, पाया पडलेले आहे सगळ्यांच्या. आता ताईकडे स्वयंपाक बनवत आहेत. मी म्हणत आहे शेताकडे जाऊया, म्हणजे मला शेताकडे जायचं आहे. खूप छान आहे शेताकडचं वातावरण आणि ताईच्या शेतामध्ये खूप छान वाटतं, मन लागतं. तेच म्हणत आहे की जाऊया, थोडंसं शेताकडलं एन्जॉय घेऊन येऊया, नंतर स्वयंपाक करू. हेच कामं करायचे आहेत आपल्याला दिवसभर. मलाही तिथं तेच असतं आणि तुम्हाला इथं हेच असतं, कारण आपलं लेडीचं असंच आहे, फक्त स्वयंपाक स्वयंपाक स्वयंपाक, त्या किचनमध्येच फिक्स असतो आपण. आणि दीपक इकडे पोतं वगैरे सोडून देत आहे, म्हणजे यामध्ये तांदूळ आहेत, ताईला भात करायचा आहे, तर तांदूळ काढून देत आहे. तोपर्यंत ताई इकडं मला म्हणत आहेत भज्याचं बेटर वगैरे बनवा, बनवून म्हणजे बेटर तयार करून ठेव, आल्यानंतर आपण भजे करू. तर ठीक आहे म्हणलं, मी स्वयंपाकाचं राहू देणार होते, म्हणजे राहू द्या स्वयंपाकाचा, अगोदर शेताकडे जायची मला घाई गडबड लागलेली होती, पण नाही, ताईंना अगोदर स्वयंपाक म्हणजे कसं काम ॲडजस्ट भी करायचं असतं ना आपल्याला, आल्यानंतर खूप कामाचं हे होणार आहे, स्वयंपाक वगैरे नाही झालं तर मग आम्हालाही जायला लेट होणार आहे. ताई तेच म्हणत, नाही तर आज एक दिवस राहा असं म्हणत होते, पण नाही जायचं आहे, कारण आता हे जे दुपारी जेवण करतील मग संध्याकाळी करणार, नंतर दिनेशी कॉलेजहून येईल, त्याला मी सांगितलेलं नाही आहे, तर तो म्हणेल मग जेवणाचीच थोडीशी हे होते, त्यामुळे राहायला जमणार नाही, आज जाणार आहे मी. आणि ताई इकडे मला दाखवत आहेत साड्या, म्हणजे खूप साऱ्या साड्या आणून ठेवल्या आहेत आणि मला म्हणत आहेत की तुम्ही यामधली एक कुठली तरी साडी पसंत करा. सगळ्या साड्या इतक्या सुंदर होत्या, मला असं वाटत होतं की सगळ्या साड्या घेऊन जावा ताई बसल्या.
पण यामधली एक साडी चॉईस करणं कठीण होतं, तरी पण मी एक केलेली आहे. ताईला नकोच म्हणत होते मी, तरी पण म्हणत आहेत नाही एक साडी तरी यामधली घालून जावा. तर मी एक साडी काढलेली आहे, खूप सुंदर आहे, साधी सिंपल. कलर पण माझा तशा म्हणजे माझ्याकडे तसला कलर नव्हता म्हणून मी तीच घेतलेली आहे. खूप छान छान सुंदर सुंदर साड्या होत्या, त्यामध्ये एक चॉईस करून घेतली. नंतर ब्लाऊज पीस आणि हे जे गोल्डन कलरचे ब्लाऊज पीस आले ना, नवीन टाईपचे आलेले आहेत. ताई तेच म्हणत आहेत खूप सुंदर आहेत हे, हे घ्या. गोल्डन म्हणजे गोल्डनमधून थोडंसं असं आहे बघा, थोडंसं डार्क आहे, तेच मी घेतलेलं आहे. खूप सुंदर आहे, असं युनिकसं असं याचं डिझाईन वाटलं मला म्हणून हेच घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम छान असं आहे, कुठल्याही साडीवर मॅच होतं हे, म्हणून मी हेच घेतलेलं आहे. म्हणजे साडीवरची ब्लाऊज कशी असतात ना, वेळेत शिवणंच होत नाही, साडीच फाटून जाते, ते ब्लाऊज तिथंच असतं, टेलरपाशीच असतं. त्यामुळे अशा प्रकारे मी ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत 3-4, म्हणजे कुठल्याही साडीवर आपल्याला मॅच होतात ते. त्या साडीवरलं झंपर येजोपर्यंत म्हणजे ते ब्लाऊज येजोपर्यंत आपल्याला वेट करायची गरज पडणार नाही. तर साडी वगैरे बघून झालं, ब्लाऊज सगळं मी एकत्र ठेवलेलं आहे, जात वेळेस घालणार आहे ती साडी. आणि इकडे मी आता भज्याचं बेटर तयार करत आहे. तर यामध्ये काय काय घेतलेलं आहे, तर 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, उभे 2 कांदे बारीक कट म्हणजे उभे कट करून घातलेले आहेत, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, हळदी पावडर, नंतर ओवा टाकलेला आहे खूप सारा, म्हणजे मस्त फ्लेवर येतो, आणि मिक्स केलेला आहे. आणि थोडं थोडंसं पाणी टाकून हे बेटर बनवून घेतलेलं आहे. गुठळी न बनता हे बेटर मी बनवून ठेवलेला आहे. म्हणजे एका हातात माझ्या कॅमेरा आहे आणि एका हातात मी बेटर बनवत होते. लाईट गेलेली आहे आणि गावाकडे कसं बघा लाईटच राहत नाही, लाईटचं काहीच नक्की नसतं, लाईट जात असते सतत सतत. आता यावेळी ती लाईट गेलेली आहे, तरी पण दुपारची वेळ आहे म्हणून समोरून थोडंसं उजेड आहे, संध्याकाळी तर अजिबात काही दिसत नाही. तर असं इकडे ताई बनवत आहे तर वरण, तर कुकरला भात लावलेला आहे, भात शिजत आहे तोपर्यंत उडदाचं वरण, तुरीचं वरण दोन्ही वरणं बनवायचे आहेत. नंतर कणिक मळून ठेवलेली आहे, भज्यासाठी बेटर बनवून ठेवलेलं आहे. आता आल्यानंतर हे सगळं बाकीचं करणार आहे. आता पटकन इतकं आवरून थोडासा पसाराही झालेला आहे खूप सारा इथं. म्हणजे ताईचं किचन अशा प्रकारे खालच्या साईडला मग खूप पसारा होतो, बसल्या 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 जागी सगळं करतो ना, त्यामुळे मग ते थोडंफार आवरते. आणि मग आता आम्ही जाऊया. कपडे वगैरे सगळेच ताईचे कामं आवरलेले आहेत, आम्ही आल्यामुळे हे स्वयंपाक चालू आहे यांचा. तर इकडं उडदाचं वरण मस्त असं फोडणी बसलेली आहे, खूप छान आणि टेस्टी झालेलं होतं. ताई कुठलाही स्वयंपाक बनवून खूप छान टेस्टी बनवून तयार होतो. तर स्वयंपाक झालेला आहे, आता जे बाकीचं आहे ते आल्यानंतर करणार आहोत. आता आम्ही रेडी आहोत शेताकडे जाण्यासाठी. तर ताईंचंही सगळं आवरलेलं आहे, माझंही आवरलेलं आहे. दीपकही बसलेला आहे निवांत. दीपकलाही शेताकडे जायचं होतं, आल्यापासून म्हणत होता मम्मी जाऊया मम्मी जाऊया. तर ठीक आहे म्हणलं आता जाऊया. टायमिंग आता यावेळेत किती झालेले मी बघितलेलं नाही, बार बार घडीकडे लक्ष जात नाही आपलं, असं आहे. तर असो जीही टाईम होईल होईल. आता कार तर आहेच, आपल्याला थोडासा लेट झाला जायला तरी पण चालेल, पण यांचा फोन सतत येत आहे, म्हणत आहे दीपक आहे सोबत का, म्हणजे ड्रायव्हिंग दीपक करत आहे, त्यामुळे थोडंसं लवकर घरातनं निघा, तुम्ही लेट करू नका. कारण आता येते वेळेस ठीक होतं रस्ता, तितकं ट्रॅफिक नव्हतं, पण जात वेळेस ना रोडवर इतकी गर्दी राहणार आहे, कारण त्यावेळेस सगळ्यांना जायची घाई गडबड असते.
जसं 5 वाजले तसं रोडवर ना खूप ट्रॅफिक, तितके माणसं नसतात, तितके वाहन नसतात गावाकडे, पण जनावरं खूप असतात. शेळ्या म्हणा, बकरी म्हणा, गाई म्हशी असं असतं, जायला रस्ता देत नाहीत. त्यामुळे हे म्हणत होते, म्हणजे 2 वेळा फोन आला, म्हणत होते लवकर निघा घरातनं, लवकर निघा. तर ठीक आहे म्हणलं, आता आम्ही जात आहोत शेताकडे. शेताकडे जेव्हा येते मी शेताकडे नक्की येते, खूप छान वाटतं, फ्रेश फ्रेश वातावरण शेताकडचं असतं. ताईच्या शेतामध्ये मळा आहे ना, खूप छान वाटतं एकदम, बघावं तिकडे हिरवळ. बाबा शेताकडे गेलेले होते, आम्ही जात आहोत आणि बाबा घरी येत आहेत. <laughs> तर बाबा आता घरी जात आहेत, तर बाबाला म्हणलं तुम्ही घरी जाऊन थोडा वेळ बसा, आम्ही थोडा वेळ जाऊन येतो, मग आल्यानंतर सगळेजण जेवण वगैरे करून निघूया. तर बाबांना ताण पण लागलेली होती आणि बाबा गरम पाणी पितात, तर आम्ही सोबत घेऊन आलेलो होतं. तर पाणी वगैरे पिऊन बाबा घरी गेलेत. आता आम्ही शेताकडे आलेलो आहोत आणि कार वगैरे आणलेली नाही. ताई म्हणत होत्या कार घेऊन जाऊया, पण नाही, मला पायी पायी यायचं होतं, कारण घरात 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 बसून आपलं कुठं फिरणं येणं जाणं खूप कमी आहे माझं, त्यामुळे थोडंसं शेताकडे वगैरे या निमित्तानं थोडंसं चालणं होतं, म्हणून मी पायी पायीच आलेलो होतो आम्ही. तर मस्त वातावरणाचा एन्जॉय घेत आम्ही आलो. आणि हे आहे ताईचं शेत आणि हे आहे मोत्या. मोत्याला तुम्ही अगोदर व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, आपल्याच घरी होता अगोदर, मी नंतर इथं आणून सोडलेला आहे. खूप हुशार आहे, कोणालाच येऊ देत नाही. ताई याची नवलच नवल करत असतात, खूप हुशार आहे, कुणालाच येऊ देत नाही शेतामध्ये. कुठून थोडंसं पावलाचा आवाज पण आला ना, इतकं घुरघुराय सुरू करतं ना, खूप छान आहे. आणि कसं असतं बघा, मुक्क जनावरांना खूप टॅलेंटेड आणि त्यामध्ये कुत्रे खूप टॅलेंटेड असतात. तर बघू शकता ताईला बघून असं करतं, दररोजचाच असा प्रकार आहे. आणि मला पण असंच करत आहे, दीपकला पण सगळ्याच्या अंगावर चढत मया लावतो, खूप मया लावत आहे. तर इकडं गाई बांधलेली आहेत, नंतर म्हैस आहे आणि तिकडे एक म्हैस आहे, म्हणजे ताईकडे 2 म्हशी, एक गाय आहे, वासरू आहे, दुधाची म्हैस आहे. आणि बघू शकता ताईचं शेत खूप छान असं सुंदर हिरवळ, बघावं तिकडे हिरवळ आहे. मोहरी घातलेली आहे, गहू आहे, तूर आहे, हरभरा आहे, ऊस आहे, सगळंच आहे. नंतर भाजीपाला पण लावलेला आहे, मेथी, कोथिंबीर, कांदा, लसूण, हिरवी मिरची, वांग सगळंच लावलेलं आहे. आता बघत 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 या वातावरणाचा एन्जॉय घेत पुढे पुढे आम्ही जात आहोत. पुढे पुढे वटाण्याच्या शेंगा आहेत, नंतर खूप सारी झाडं लावलेली आहेत त्यांनी, फळाची पेरू आहे, आंबा आहे, सगळेच झाडं लावलेले आहेत, पपई आहे. तर पेरू पण लागलेले झाडामध्ये. ताई तेच म्हणत होत्या, पेरू दररोज आम्ही तोडत आहोत आणि आम्हाला ज्यावेळी मी पेरू तोडते ना त्यावेळी तुमच्या सगळ्यांची आठवण येते <laughs> की पेरू मीच खात आहे असं म्हणत होत्या. तर आता आम्ही आलेलो पेरू वगैरे खाऊ. आणि हे गळलिंबूचं झाड आहे, म्हणजे गळलिंबू खूप औषधाला येतं बघा, म्हणजे असं म्हणतात की मुतखडा वगैरे झाला ना तर हे खावं, याने उघडून जातं ते खडा असं म्हणतात. या लिंबूमध्ये ना सुईसुद्धा खुपसून ठेवली ना सुई विगरून जाते, ती इतकं पॉवरफुल हे गळलिंबू असतं. फुलं पण भरभरून लागले त्यामध्ये आणि गळलिंबूही 2-4 लागलेले होते, म्हणजे पानामध्ये झाकून गेले होते, त्याचा रंगही हिरवा आणि पानाचा रंगही हिरवा. आता ही इकडे आंब्याचे झाडं आहेत, म्हणजे 3 वर्षाला एक वेळा आंबा लागावा असं ते झाडं आहेत, म्हणजे कमी वेळामध्ये लागण्याचे ते झाडं लावलेले आहेत. तर आंब्याच्या ह्याच्यामध्ये सीझनमध्ये त्याला आंबेही खूप सारे लागलेले होते. आता हे आहे पेरूचं झाड, तर यामध्ये पेरू खूप सारे लागलेले होते. तर दीपक एक पेरू घेत आहे, इकडे बघू शकता तुम्ही वरती पिवळं झालेलं आहे, म्हणजे झाडावरती जे पेरू पिकतं ना खूप गोडी असते त्यामध्ये.
तर दीपक एक तोडून घेतलेला आहे खाण्यासाठी आणि थोडेफार खाली पण गळाले, हवा खूप आली ना मग ते खाली गळतात पिकल्यानंतर. तर बघत आहोत आम्ही या वातावरणाचा एन्जॉय घेत आहोत. बघू शकता ताईचं शेत कसं आहे, खूप एन्जॉय होतो इथं. असं वाटतं ना इथं आल्यानंतर इथंच बसावं, इथंच राहावं, अजिबात इथनं जायचं मन होत नाही, तितकं फ्रेश वाटतं. तर आम्ही वातावरणाचा एन्जॉय घेत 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 सगळीकडे पूर्ण शेत चारी बाजूनं फिरून बघत आहोत. तर इकडचं शेत फिरून झालं, ऊस आणखीन यांचा गेलेला नाही आहे, ऊस जाण्याचा नंबर आहे म्हणत होते भाऊ की आता थोड्या दिवसांनी ऊस पण जाणार आहे यांचा. आणि इकडच्या साईडला तुरीची रास झालेली आहे, हरभऱ्याची रास आणखीन नाही, म्हणजे हरभरा हिरवा आहे. तर हरभऱ्याती जाणार आहोत, वाटाण्याच्या शेंगाही तोडून घेणार आहोत आम्ही. तर इकडे पेरू वगैरे खाली पडलेले बघत आहेत आणि इकडे भोपळ्याचं येल म्हणजे दुधीचं वेल वरती गेलेलं आहे. तर ताई तेच म्हणते दुधी वगैरे घे, तर दीपक ते दुधी काढून घेतलेला आहे. नंतर पेरू खात आहे, मी पण पेरू खायला घेतलेला आहे. तर इकडे मी एक पिशवी घेऊनच फिरत आहे, म्हणजे जेही भेटतं ना त्यामध्ये टाकण्यासाठी <laughs> पिशवीमध्ये तेही टाकलेलं आहे. तर चला आता इकडे जाऊया. आणि हे आहेत मिरच्या, तर तेच हिरवी मिरची वगैरे बघत जात आहोत, आणखी लागलेली नाही. ताई इकडे गवत करत आहेत, म्हणजे आता जनावरांसाठी म्हैस गाय सगळी बांधलेली आहे, तर त्यांच्यासाठी हिंडत फिरत आम्ही गवत पण करत आहोत. आणि इथं तर लागलीत वाळकं, तर बघू शकता छोटे मोठे खूप सारे आहेत, तर तेही मी घेत आहे. थोडेफार घराकडे नेत आहे, थोडेफार आम्ही इथंच खात आहोत, ताजे ताजे फ्रेश फ्रेश. जे आपण मार्केटमधून आणतो ना ते कधी तोडून ठेवलेले असतात, पण हे जे असतात ना ताजं ताजं शेतातलं खूप छान असतं. तर खायला पण घेतलेलं आहे. नंतर मोत्याला बघू शकता आमच्या संघ संघ कुठं गेलं तिथं संघ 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 येत असतं. असंच आहे दररोजी ताई तेच म्हणतात, जसं आम्ही शेताकडे आलो ना आमच्या संघ संघ हिंडतं, कुणालाच येऊ देत नाही. तर इकडं मोहरी लावलेली आहे, खूप सारी मोहरी आहे, यामध्ये फुलेही भरभरून आलेले आहेत. आणि इकडे हे आहे येळा मुशाची कोप, म्हणजे इथं कोप केलेली होती, त्यामध्ये पांडवपूजन सगळं इथं झालेलं आहे. ताई तेच म्हणत आहेत, इथंच होतो आम्ही. तर आता आम्ही असंच पुढे पुढे जात आहोत. इथं वटाणा आहे, तर वटाण्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत. जे आपण मार्केटमधून मोठा वटाणा आणतो ना तशा या शेंगा नसतात, जे शेतातल्या असतात ना ते बारीक म्हणजे सीझनच्या शेंगा आहे ते बघू शकता. हे वेलसुद्धा थोडंसं वेगळं असतं आणि यामध्ये शेंगा पण छोट्या छोट्या लागल्या असतात, पण कोळीला खूप छान असतात ते. म्हणजे गावरान जी वस्तू असतं ना खूप छान असतं, त्यामध्ये एक वेगळाच टेस्ट असतो. तर आम्ही निवांत बसलेलो होतो नंद भाऊजया आणि शेंगा तोडत आहोत, म्हणजे घरी नेण्यासाठी मी थोड्याफार तोडून घेत आहे आणि इथंही आम्ही खात आहोत. म्हणजे आमचं तोंड चालूच आहे, बोलणंही चालूच आहे. ताई तेच म्हणत आहेत की एक दिवस राहा, पण कुठं एक दिवस राहणं होणार आहे, फक्त <laughs> 1-2 तासासाठी आम्ही आलेलो होतो, तरी पण शेताकडेच आमचे 1-2 तास गेलेले होते, म्हणजे इथनं बाहेर निघायचं मनच होत नव्हतं, खूप एन्जॉय होत होता आमचा. तर इकडं आम्ही वाटाण्याच्या शेंगाही तोडून घेत आहोत, संग संग आमचं बोलणंही चालू आहे, बसून बोलायला तितका वेळ नाही आहे, म्हणजे कमी वेळामध्ये आम्हाला शेंगाही तोडून घ्यायच्या आहेत, शेताचा फेरफटकाही घालायचा आहे, बोलणंही करायचं आहे, खूप काही गोष्टी कमी वेळात करायच्या आहेत. तर इकडे शेंगाही आम्ही तोडून घेतले आहेत, ढाळे घेतलेले आहेत, खूप सारे ताईने दिलेले आहेत काढून. नंतर आमचा थोडा वेळ फोटोशूटही झालेला आहे, फोटोशूटही झाला, थोडा वेळ व्हिडिओ झालेला आहे. तर असं आता इथं आलो होतो आम्ही बोरीच्या झाडाखाली. बोरी जे गावरान बोरी असते ना छोटी छोटी, ती खूप सारी होती, तर ते घेतलं. मला थोडंसं दाताचा प्रॉब्लेम आहे, पेरूही थोडंसं खाल्लं ना कच्चं वगैरे दात आंबले जातात, नंतर जे गावरान बोरी असते ते पण खायला जमतच नाही, त्यामुळे ते काही खाल्लेलं नाही आहे मी.
तर आता आलेलो होतो आम्ही इकडं वांग्याकडे. बघू शकता वांग्यामध्ये खूप सारी फुलं लागली. ताई म्हणत होत्या खूप सारे वांगे निघत आहेत. तर हो, वांग्याला ना एका दिवसामध्ये एक एक टोपले वांगे निघतात, मला माहिती आहे. आमच्या शेतात पण एक वेळा आम्ही लावलेलं होतं. नंतर करडा आहे इकडं, करड्यामध्ये खूप सारी फुलं आलेली होती. आणि इकडे भाऊ रेस्ट घेत आहेत, म्हणजे रात्रीची लाईट असल्याने रात्री त्यांना पाणी द्यावं लागतं, त्यामुळे यावेळी थोडंसं रेस्ट घेतात. परत रात्री आणखी लाईट आली की मग रात्रभर त्यांचं जागरण होतं, तर थोडा वेळ ते रेस्ट घेत आहेत. तोपर्यंत आम्ही पूर्ण शेताचा फेरफटका घातलेला आहे. इकडं कांदे लावलेले आहेत आणि थोडेफार कांदे असे लावले आहेत ना की त्याला बिया येण्यासाठी. तर बघू शकता फूल येत आहे, याला पण छोट्याशा कळ्या आलेल्या आहेत. तर ताई इकडं गवत करत हे करत फिरत आहेत, म्हणजे कुठं गवत आहे काय नाही बघून खुरपून काढतात. नंतर ते शेती स्वच्छ होतं, राणी स्वच्छ होतं आणि जनावरालाही ते गवत टाकण्यात येतं. आणि इकडे मी आलेली कोथिंबीर घ्यायला, तर बघू शकता कोथिंबीर किती मोठी झालेली आहे, म्हणजे यामध्ये फूल लागलेलं आहे. आता थोड्या दिवसात धणेच येणार आहे त्याला. तर अशीच कोथिंबीर मी घेतलेली आहे थोडीफार, म्हणजे सगळीच कोथिंबीर अशीच झालेली आहे. ताई तेच म्हणत होते की सगळी अशीच झालेली आहे, आता कुठेही छोटी राहिलेली नाही आहे. तर कोथिंबीर वगैरे घेऊन झालं, आता आम्ही करत आहोत थोडंसं गवत, म्हणजे ताई एकट्याच करत होत्या, मला नको म्हणत होत्या, तरी पण मी पण थोडंसं गवत करत आहे. गवत टाकून आता आम्ही घरी जाणार आहोत लवकर. ताईला तेच म्हणत आहे की लवकर जाऊया घरी, मला जाण्यासाठी लेट होणार आहे, कारण दीपक ड्रायव्हिंग करणार आहे, थोडंसं लवकरच आम्हाला निघावं लागेल. आणि तसं तर यांचा सारखाच फोन येत आहे, लवकर निघा लवकर निघा, तुझा असं आहे ना जिथं बसलीस तिथंच बोलत बसतीस, तू लवकर आवरत नाही, असं यांचं चालू आहे. तर ठीक आहे, मला आता जाऊया. तर गवत वगैरे करून टाकलेलं आहे. नंतर मोत्याला बांधत आहोत, कारण ते सोबत येणार आहे आता नाचत नाचत, त्यामुळे इथंच बांधत आहेत. आणि आता भाऊ आम्ही सगळेजण घरी जात आहोत. मग गेल्यानंतर जेवणं खाणं, मग आम्ही निघणं, थोडासा लेट होणारच आहे. तर असं तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करूनही नक्की सांगा की हा व्हिडिओ आवडला की नाही, आणि आवडला नसेल तर का आवडला नाही ते पण सांगा. आणि अगोदरचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडलेला आहे, म्हणजे जे मी शेंगाच्या पोळ्या बनवल्या ते तुम्हाला खूप आवडलेल्या आहेत.